अक्कलकुवा इथे एका Madarsa जामिया इस्लामिया इन्स्टिट्यूटमध्ये सरकारनं कारवाई केली. या मदरशावर झालेल्या कारवाईत यमन देशातले नागरिक सापडले असून तो मदरशात बेकायदेशीर राहत असल्याचा आरोप Nitesh Rane यांनी केला. मदरशातले काही फोटो Nitesh राणेंनी दाखवत गृह खात्यानं सखोल चौकशी करण्याची मागणी केली. मदरशात चुकीच्या लोकांना शिकवलं जातं आणि त्यांना देशविरोधी कारवाईसाठी वापरलं जात असल्याचा आरोप देखील राणेंनी केला. मदरशांची ईडी आणि आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी करण्याची मागणी राणेंनी केली आहे.
त्यांनी अक्कलकुवा नंदुरबारमध्ये दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला एक केलेली आहे. एक Madarsa आहे, जामिया इस्लामिया इशातुल उलूम इन्स्टिट्यूट अक्कलकुवा नंदुरबार. आता हे पूर्ण पूर्ण नाव एकाच मदरसाचं आहे, तर तुम्हाला वाटेल चार पाच आहेत. आता हे हा जो काय Madarsa आहे तो मदरशामध्ये एक फार मोठी कारवाई झाली. त्याच्यामध्ये यमनचा नागरिक सापडला, यमनचा एक शिक्षक सापडला आणि ही Madarsa बेकायदेशीर पद्धतीने सुरू आहे. ह्या नंदुरबारमध्ये असलेल्या मदरसाच्या निमित्ताने मला राज्यामध्ये असलेल्या मदरसांवर प्रश्न उपस्थित करायचा आहे की हे नेमक्या शिक्षण संस्था आहेत की अतिरेकी घडवणारे अड्डे आहेत. तालिबानला जे काही आपण तालिबान जे काही मोठं झालं ते मोठे करणारे ह्या मदरसांमध्ये तर जन्माला येत नाहीत ना. हा प्रश्न मला ह्या निमित्ताने उपस्थित करायचा आहे. म्हणून मी सरकारकडून पण पाठपुरावा ह्याही निमित्ताने करणार आहे, ह्या ह्या मदरसाच्या निमित्ताने ते नेमकं ह्या मदरसांमध्ये काय होतं ह्याची पण आता चौकशी करण्याचा पाठपुरावा मी स्वतः सरकारकडे करणार आहे.
मदरशांच्या अनुबा अनुदानाबाबत सुद्धा सातत्याने प्रश्न उपस्थित केले जातात. या संदर्भात सुद्धा तुम्ही काय पाठपुरावा करणार आहात?
आता त्याची सगळ्याची चौकशी व्हावी माझं म्हणणं आहे. आपण अनुदान कशाला देतो की बाबा तिथे काहीतरी चार मुलं शिकली पाहिजे असं तरी अनुदान असतो, पण तिथे अगर त्याच्यामध्ये कसाब घडवणार असतील, हा अतिरेकी घडवणार असतील तर ह्यांना अनुदान द्यायचं कशाला आम्ही?
Zee चोवीस तास.